काय कशात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे मजा असेल. तर मी सिद्धेश भरत कदम तुमचं स्वागत करतो माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर सगळ्यात प्रथम तुम्हाला साईमय सकाळ. तुम्हाला टी शर्ट बघून समजलं असेल आम्ही कुठे चाललो आहे. तर आजपासून आपली पदयात्रा सुरू होत आहे आणि आजचा पहिला दिवस आहे. आता आम्ही आलो प्रथमेशच्या घरी आणि प्रथमेशने अजून आंघोळ पण केली नाही आहे. गाईज, काय सांगू तुम्हाला, एवढं लेट आम्ही आलो. किती वाजता माहिती आहे? बरोबर साडेसात वाजता आलो आहे आम्ही आणि अजून आंघोळ नाही केली आहे प्रथमेशने. तर भाऊ कधी आंघोळ करतो. आणि इथे आपला रोहित भाऊ दरवर्षीप्रमाणे, साईराम भावा. आणि हर्षल पण येणार आहे, पण हर्षल दोन दिवसानंतर येणार आहे, पालखीला जॉईन होणार आहे डायरेक्ट कसारा घाटाला, कारण की त्याला जॉबवर सुट्टी वगैरे भेटत नाही म्हणून. तर आजपासून आपली पदयात्रा चालू होते. सगळे ब्लॉग बघा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. चला गाईज, प्रथमेश निघालेला आहे, भावाचं सामान बघा घेते आहे. तर चला चला. आणि हा आपला मंडळ आहे, ओम साई सेवक मंडळ, देवीचा पाडा, डोंबिवली. दरवर्षी आपण इथून पदयात्रेला निघतो आणि आता आम्ही निघालोय. भेटलेलं आहे या वर्षी आपल्यासोबत पालखीमध्ये नसणार आहे, उदास आहे, उदास झालाय सध्या तो.
ए नाही नाही यज्ञेश, ओमसाई चॉकलेट.
ओम साई चॉकलेट यज्ञेश भावाची बा भावाची बारावी आहे म्हणून. ए इथे तर बघ तर. अरे काय काय नाही, पुढच्या वर्षी येईल असं काय टेन्शन नाही. चल पालखीच्या पाया पडायला जाऊ. आता आम्ही निघालो पालखीच्या पाया पडायला. पालखी गावदेवी मंदिराच्या इथे गेली आहे. तर चला गाईज.
नाश्ता करायला आहे, समोसा चटणी स्पेशल दिल्ली समोसा. आणि सगळेजण आम्ही आहेत, रोहित, प्रथमेश तिकडे आहे भाई, सगळे आपले जय भाई आहे. चला आता खाऊया मस्तपैकी. आता नाईन्टी फीट रोडला पो पोचलेलो आहे आम्ही आणि थोडा आम्ही पालखीच्या मागे राहिलो, कारण की ना प्रथमेशला टोपी वगैरे घ्यायची होती म्हणून. आता जाऊ, आता पालखी थोडेच पुढे आहे. आता सगळी पोरं वगैरे दिसायला लागली पालखीची, म्हणून पुढे प्रथमेश आणि रोहित चाललंय आणि आपला भाव आता थोड्याच वेळात जाईल. आता आमचा दुपारचा हॉल डे अग्रवाल कॉलेजच्या इथे गांधारीला, तर तिथून हा जाणार आहे रिटर्न, तोपर्यंत चालतोय. आता बघू, चाललोय आता फटफट फटफट, पाय पण दुखायला लागले, पहिला दिवस आहे म्हणून.
दिवस मस्ती झाला
काय चला, ओम साईराम.
तुमचा
किती किती रुपये बोल?
पाय दुखतात म्हणून रे काढले.
चप्पल हातात घेतली आणि विदाऊट चप्पल चाललाय. काय नाही, एक दिवसाची नोकरी आहेत ना,
एक दिवसाचे नाही, मागच्या वर्षी काही चप्पल घातलेली का?
चप्पल चोरीला गेली. बघा कोण आलेत, करण आणि मनीष. आता आम्ही पहिल्या स्टॉपला पोहोचलेलो आहे दुपारच्या, अग्रवाल नाही गांधारी, गांधारीच्या इथे. आता आम्ही बसलोय, थोडा आराम करतो, लय दमलोय आता, काय सांगू तुम्हाला. आता जेवायचा वगैरे थोडा आराम करायचा आणि लगेच निघायचा आपण पुढच्या स्टॉपला. रात्रीचा स्टॉप कुठे आहे? पडघा असेल, पडघाला असेल वाटतं रात्रीचा स्टॉप.
हम्म पडगा ठेवे.
चला गाईज, ओम साईराम. या जेवायला. आता आम्ही झोपायला थांबलेलो आहे सगळेजण. हे बघा सगळे, बघा इथं इथं कार्तिक पण आहे भाई.
अरे भाई, मला दाखव, मला दाखव, मला ब्लॉग मध्ये. Big fan, big fan.
सगळेजण झोपायला थांबलोय, जेवलोय वगैरे मस्त आहे की पोट टाईट झालंय. आता डायरेक्ट झोपायचा. हे बघा कुठे झोपलोय बघा आम्ही, डायरेक्ट प्लॅस्टिक वर झोपून जायचा. चला जा साईराम.
ए, मी काय सांगता, रील्स बनवू आपण.
काय आता आम्ही पडघ्याला पोहोचलेलो आहे. तर रात्रीच्या हॉल्टला निघालेलो आहे, आम्ही चालतोय. रात्रीचा हॉल्ट I think पाच किलोमीटर तरी असेल. तर दुपारी चाय नाश्ता वगैरे केला तेव्हा कुठे बरं वाटलं, कारण की आहे ना आपली गरमीमुळे ना बॉडी पूर्ण डिहायड्रेट होऊन जाते. त्यामुळे तर चाय नाश्ता वगैरे केला तेव्हा बरं वाटलं. आता सगळीजण चालतोय, पाय आता दुखायला लागले, कारण की आम्ही पालखी एकदा सुटली ना की आपण मागे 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 मागेच राहत जातो, म्हणून तर चाललोय परत पालखीच्या इथे. आता बघू किती किलोमीटर आहे. चला साईराम. तर काही रात्रीच्या हॉल्टला पोहोचलेलो आहे आणि इथे आम्ही जागा अडवलेली आहे. आणि सध्या तरी आम्ही आता कॅडबऱ्या वगैरे खातोय. भाऊ डायरेक्ट आल्याला झोपला. कसं वाटतंय? पाय दुखतायत ना? पतू पण बोलतोय पाय वगैरे दुखताय. तर आम्ही मस्त की कॅडबऱ्या खाऊ, थोडा भूक लागली. पण तिकडे जेवणाची तयारी होते. आता आरती वगैरे होईल, मग आपण डायरेक्ट जेवण वगैरे करून झोपून जाऊ. आता सध्या तरी आपण ही खाऊया कॅडबरी.
गुलाबजाम नाही बोलतो, भजी आहे ना, या भजी भजी आहे. चला भेटूया जीव.
जेवायला. रोहित रोहित शेट आपला अंथरून करतोय. रोहित बोला भाई पाय बी पण तुझे दाबून देतो. रोहित
असं काय बोललो नाही गाईज, मी माझ्याच पाय दाबून देणार आहे.
तेच आता आम्ही जेवलोय वगैरे, डायरेक्ट झोपायची तयारी. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. सगळीजण डायरेक्ट झोपले आता, खूप दमलेत पहिल्याच दिवशी. डायरेक्ट आम्ही पण झोपतो. ओम साईराम.